सगळ्यात बेस्ट गणपती. तर काय पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये. ब्लॉग नंबर आहे हा 14 आणि नक्कीच मागचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल गणपतीचा आगमन सोहळ्याचा लालबाग परळ. तसंच आज दुसरा रविवार आहे. लालबाग परळ नक्कीच गणपतीचा पंढरी म्हटली जाते. आपण मी आता मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. तसंच आज दुसरा रविवार आहे. तर गेल्या रविवारी म्हटलं तसं 4 गणपती निघणार होते, तर आज आहे तब्बल 40 गणपती. तर म्हणजे विचार करा, गेल्या वेळीचा क्राऊड का होता आणि आज 4 गणपतीचा क्राऊड का होता आणि आज 40 गणपती निघणार आहे. तर मजा तर खूप येणार आहे, एक्साइटमेंट तर खूप आहे. लाखो भाविक येतात गणपतीचं दर्शन घेण्यासाठी, बघण्यासाठी फर्स्ट लुक गणपतीचा. तर बघूया आपण काय मजा येते लालबाग परळमध्ये. शूट करायचा नक्कीच प्रयत्न करू. सगळे गणपती होतील नाही होतील काही सांगू शकत नाही, कारण की गर्दी खूप असणार आहे. किती गणपती आपल्याला शूट करायला भेटतील, पण नक्कीच पूर्ण प्रयत्न असेल. जेवढे शूट करता येईल तेवढे मी शूट करेन आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न असेल. तर चालू करूया आजचा व्लॉग, रुपेश व्लॉग. गणपती बाप्पा मोरया.
आता तर तुम्ही गणपती बघितला, तो होता ताडदेवचा राजा.
आजचा सगळ्यात बेस्ट गणपती ताडदेवचा राजा.
त्याची कहाणी अशी आहे, कारण की ही जी मूर्ती ज्यांनी बनवली आहे ती मूर्ती म्हणजे जो मूर्तिकार आहे रेश्मा कातू, ती मूर्ती बनवायची चिंतामणीची, पण यावर्षी चिंतामणी नाही तिच्याकडे, पण सेम फेस असं होता ना भाई, तोच फेस आहे असं माझ्या मते.
एकच गणपती बनवला पण परफेक्ट बनवला, मस्त बनवला.
भाई क्लास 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 जबरदस्त.
कुठे काही त्याचं हे नाही. आता ते आम्ही जोगेश्वरीकर आर्ट लावतोय, बघूया आपल्याला बघायला मिळेल.
हा, ते जोगेश्वरीकर आर्टर लावतात, तर बघूया आपल्याला तिथे कुठे लावतात ते माहित नाही, आता आम्ही जाऊन शोधतो पहिले कुठे लावतात ते.
आम्ही आमच्या फिक्स जागेवर आता चाललोय.
हा, आमचा गणेश गल्लीचा गेट. बोल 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 22 वाले की जय. मुंबईच्या राजाचा मागचा म्हणजे मागे जिथून बाहेर पडतो आपण गणपतीच्या विसर्जनाला बाहेर पडतो तो हा मागचा प्रवेश, हा पूर्णपणे ओपन केला जातो आणि मग गणपती इथून बाहेर पडून विसर्जनासाठी इकडून मार्गस्थ होतो. तर हे दाखवायचं तुम्हाला. आता मी गणेश गल्लीत आहे, तर पुढच्या गेटला जाऊया, बघूया काय.
चार येते, चार येते. कडक कडक भाई, शाबास. लागला लागला. तर नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता म्हणजे ब्रेक घेतला जरा, मोस्ट ऑफ तरी सगळे गणपती झालेत पण
ह्याचं कसं आहे ना, याला कांदिवलीला गेलं इकडे. आपलं बरं आहे, लालबागमध्ये राहतो भाई. इकडे बिल्डिंगच्या बिल्डिंग मधनं आपण जाऊन गेलो.
काय बोलतो?
देवांची भूमी.
काय बोलतो?
अरे आम्ही बोलत होतो, हा भाई गेला तिकडे कांदिवलीला राहायला. आपलं बरं आहे, लालबाग मध्ये राहतो, इकडच्या इकडे 100 गणपती डायरेक्ट.
भाई हे करा. सुख आहे सुख भाई.
जाऊन बघायची गरजच नाही.
एका जागेवर उभे राहिलो की आपले सगळे गणपती बघायला.
डायरेक्ट स्वर्गात आल्यासारखं वाटतं हा? सगळे देव दिसतात.
नाही भाई, खरंच हे बरोबर बोलला. लालबागमध्ये राहणं गणपतीमध्ये भाई.
काय तुला
चला तर पब्लिक, कसं काय, स्वागत आहे पुन्हा एकदा. आणि आता घेतलाय आम्ही.
अरे पण त्याचा कनेक्ट ऑन कसं होणार?
जरा नाश्त्याला भूक लागली. हा एक माझ्याबरोबर बसलाय.
अरे पण हे कसं कनेक्ट? हे पण ऑन होत असेल ना?
मुंबईचा बँजो. त्याच्यापेक्षा तर तुम्हाला मी छोटा आहे, पण हा ब्लॉगच्या कंटेंटमध्ये सध्या मोठा आहे, कारण की मोरिया बीट तुम्ही ऐकलं असेल, जे वाजवतात.
मुंबईचे बँजो.
मुंबईचे बँजो. त्याच्यामध्ये हा ते पियानो बोट्यांची ताशा वाजवतो, सॉरी, ताशा वाजवतो.
कोलॅब, कोलॅब. हा तोंडाने पण पियानो वाजवतो.
कडक माणूस आहे. तर केलं नसेल तर सबस्क्राईब करा मुंबईचा बँजो. आणि आता आमचं झालं आहे मोस्ट ऑफ संध्याकाळ झाले, संपलंय सगळं. मोस्ट ऑफ जेवढे मला शूट घेता आले, व्हिडिओ काढता आले तेवढं. अजूनही कुठला बाकी असेल तर दाखवेल, नाहीतर इथेच आम्ही स्टॉप करू. कसा होता एक्सपिरियन्स आजचा?
आपल्यासाठी नॉर्मल आहे.
हा, ह्याच्या
घाटकोपर 2 वर्षापूर्वी आलाय. आम्ही आमच्या इथे जन्म गेला.
जन्म गेला तरी काय उपटले नाही आणि आयुष्यात.
आम्ही मेड इन वाडी आहोत, सगळे मेड इन वाडी.
मी पण मेड इन वाडियाच आहे.
उपटल्याचा प्रश्न एक काम जरा, उपटल्याचा प्रश्न नाही. प्रश्न काय माहिती आहे, जेव्हा गर्दी नव्हती ना, हे जेव्हा फक्त मंडळाचे 4-5 जण किंवा 15-20 जण असायचे, तेव्हापासून आम्ही आगमन बघतो आणि ते आतापासून आगमन गर्दी होती.
तेव्हा तर बाजूने गाड्या जायच्या.
हा, बाजूने गाड्या जायच्या, आम्ही जायचो असे.
तेव्हा हे लोक गाडीत न जायचे.
नाही, आम्ही नाही जायचो.
घाटकोपरवर.
घाटकोपरवाले. तेव्हा त्यांना गणपतीच माहित नव्हते काय असतं.
हे टॉटी
त्यांना काय जाऊ दे, दुसरं मग ते परत हे होईल.
आणि अरे
नाही, पण हा इकडचाच होता पहिला, नंतर आता कांदिवली राहायला गेला. आपण वाड्यामध्ये आई. तर आता नाश्ता आलाय, मिसळपाव. इथे ब्लॉग संपवूया. गणपती बाप्पा मोरया. चला.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.